राम राम, जय खानदेश. आणि आज मी नवीन देश मायले, त्या देशनं नाव आहे डेन्मार्क. आणि ज्या शहरमा मी आती उभा आहे तर त्या शहरनं नाव एक कोपेनहेगन, ती डेन्मार्कनी राजधानी आहे. तर आता मेट्रोनं तिकीट मी काढलेले आणि सिटी सेंट्रलले मी जाय राहू. तर मेट्रो मध्ये अली निघी जायले. तर तुमले चालणारी मेट्रो दिस राहणी असेल की बिना ड्रायव्हर नाही मेट्रो चालणार. तर मी आणि राजेश भाऊ आम्ही जाय राहू मेन सिटीले. आटला एक प्रॉब्लेम आहे म्हणजे आणि जे बी लिहिलं ना ते डॅनिश भाषामध्ये लिहिले, म्हणजे जी की डेन्मार्कनी मातृभाषा आहे, म्हणजे इंग्लिश मध्ये जामल चापल करणे पडत आपल्या थोडीशी. तुमले ऐकीसन आश्चर्य वाटीन की डेन्मार्क या देशमा जितला लोक आहेत ना तेसनापेक्षा जास्त डुकरं आहेत. म्हणजे त्या डुकरांनी बरं का ज्या उकल्लावर फिरतस आपल्याकडे आठे व्हाईट कलर ना डुकरं आहेत, म्हणजे लोकसपेक्षा जास्त आहेत. हाई मेन सिटी आहे म्हणून इकडे तुमले देखायला नाही भेटणार, पण गैरा जास्त आहेत डेन्मार्कमा. तर तुमले ही जागा दिसरा नेशीन हाई सेंट्रल आहे कोपेनहेगन या शहरनं, ते मेन टाउन आहे आणि ही बिल्डिंग तुमले दिसरा नेशीन हाई सेंट्रलनी ओळख आहे. आटला लोक गैरा श्रीमंत आहेत, पण त्या जास्त करीसन सायकलनाच वापर आठे करतात. याना अर्थ असा नाही की त्या मोठ्या गाड्या लिहू नाही शकतात बुवा, पण त्यासनं म्हणणं असं आहे की सायकल चालावं कारण त्यासनं शरीर चांगलं.